शेतकरी सहकारी संघात आपण सध्या आलेलो आहोत. या ठिकाणी बी बियाणांचे वाढलेले दर असतील, त्याचबरोबर शासनाच्या शेतकऱ्यांसाठी बियाणे खरेदीसाठी ज्या काही योजना असतील त्या संदर्भात जाणून घेऊया. शेतकरी सहकारी संघाचे मॅनेजर दत्तात्रय पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, माझे नाव दत्तात्रय निवृत्ती पाटील, शेतकरी संघ शाहूपुरी मॅनेजर म्हणून मी ते कार्यरत आहोत. शेतकऱ्यांच्याकडे आता सोयाबीन मूल्य साखळी म्हणून शासनाचे जे 753 KD 753 हे जे सोयाबीन येते ते ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवर अर्ज केलेले आहेत शासनाकडे, त्याच फक्त शेतकऱ्यांना 100% अनुदानावर ते बियाणे मोफत आपण देतो आहे. त्यानंतर कृषी विभागामार्फत आपल्याला एक त्यांचं म्हणजे एक पॉम्पलेट मिळते, ते फॉर्म आणि त्यांचा फार्मर ID number हे त्यांचा ऑनलाईन मेसेज त्यातून जातो आहे. ते मेसेज बघितल्यानंतर 100% अनुदानावर 753 हेक्टरी 75 किलो शासनाची जेवढी रिक्वायरमेंट असेल तेवढ्या पद्धतीने आम्ही त्यातून देतो आहे.
बी बियाणांमध्ये जी दरवाढ झाली ती कोणकोणत्या बियाणांची दरवाढ झाली?
सरासरी आता बघायला गेलं मॅडम तर आता जवळजवळ सर्वच बियाण्यामध्ये दरवाढी आहेत, कारण आम्ही कुठं डायरेक्ट कंपनीत घेत नाही, आम्ही डिस्ट्रीब्युशन घेतो आहे. पण भात तृप्ती आणि शुभांगी ह्या दोन भातामध्ये काही दरवाढ जास्त वाटत नाही. इतर बाकीच्या भातामध्ये बघितले तर बऱ्यापैकी 5, 6, 7, 8 रुपये ह्या पद्धतीने दरवाढ झालेली आहे. एवढं.
भुईमुग असेल, सोयाबीन असेल, यामध्येही दरवाढ झाली आहे का?
हां, सोयाबीन नाही, भुईमुगमध्ये काय झालेलं नाही. सोयाबीनमध्ये पण एक 10 रुपयाच्या आसपास दरवाढ झालेली आहे तेवढं. आणि भातामध्ये, भुईमुगामध्ये काय नाही.
कीटकनाशके असतील किंवा इतर जी औषधं वापरली जातात त्यामध्ये काय वाढ झाली आहे की आहे असेच दर आहेत?
नाही नाही, त्यामध्ये काय नाही, वाढ काही झालेलं नाही. आहे असे दर स्टेबल आहेत. मागल्या वर्षी जे रेट होते त्या पद्धतीने आहेत. फक्त भातामध्ये दोन तृप्ती, अजित तृप्ती आणि शुभांगी या दोन व्हरायटी सोडल्या तर बाकीच्या कंपन्यांमध्ये 5 ते 7 रुपये दरवाढी झालेले आहे.
आपल्यासोबत शेतकरी आहेत, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की याबाबत त्यांचं काय मत आहे. नमस्कार.
विलास लखू गुजरे, पन्हाळा तालुका, जिल्हा कोल्हापूर, पोस्ट पन्नुतरे. आमची शेती करायची कशी? आता पाऊस पडला, नुकसान झाली, परत सोयाबीनचं नुकसान झालं, मुगाचं झालं, मक्याचं झालं आणि महागाई चालली आहे. ही कशी महागाई आम्हाला परवडणार आहे? शेतीत रोजगार माणूस कोणी येईना झाले आहे. काय करणार आहे? शेती करायची काय नाही आम्ही? ऊसाचा दर जरासा खाली उतारतो आहे आणि धान्याचं आणि ह्यांचं सगळं खताचं औषधाचं दर सगळं वाढायला चालले आहेत. आम्ही कसं मारायचं परवडायचं? शेतकरी कोणी अजिबात काय त्यात बोलून शकत झाला आहे. दबाव येतो वरनं, काय होतं आहे, अशा प्रकार व्हायला लागला आहे. याला काय केलं पाहिजे आम्ही? आता काय मजुरी माणसं मिळत नाहीत, शेती आम्ही स्वतःच करतो या आणि त्यात ही परवडण झालं या. औषधाचा 500 रुपये वाटले एक, कशी आम्ही मारणार?
जे बी बियाणांचा दर वाढले त्याबद्दल काय?
बियाणाचं दर वाढलं, आम्ही काय कसं पेरणार? गोरगरिबाला ते मिळते काय? बियाणं मिळत नाही, मग ती घरगुतीच पेरायला पाळी येते या, मग त्या नुकसान होते या, असा त्याचा प्रकार आहे.
एवढं.
शासनाकडे काय मागणी कराल?
शासनाकडे मागणी म्हणजे आमची काही दर बाबा कमी झाला पाहिजे खताचा व या औषधाचा, या सगळ्या ज्या आपल्याला शेतकऱ्याला मिळतात त्यात जरा काहीतरी त्यांची कमी झालं पाहिजे.
आमच्या बियाण्यात दर वाढ झाले, परत खताच्या दर वाढ झाला आहे. आम्ही शेती कशी करायची, परवडाय पाहिजे का आम्हाला? आज पाऊस पाठीमागं लागला एक 8-10 दिवसाच्या पाठीमागं, त्यानं नुकसान भरपूर केले, तरीसुद्धा आम्ही ते काटकसर करून वतून टाकलं ते सगळं बी बियाणं, धान्य कुजलं, तरीसुद्धा आम्हाला ते आता परवडना.
अहो धान्य कुजलं सगळं, मका कुजलं, शेंगा कुजल्या.
आम्ही शेती करायची का नाही? तुम्ही काहीतरी वरनं आम्हाला काटकसर करून ह्यातनं सावरून घ्यायला पाहिजे का नको?
अवकाळी पावसानं शेतकऱ्यावरती संकट आणलंच होतं, त्यातून जरा कुठे शेतकरी उभा राहतोय नाही राहतोय तोपर्यंतच बी बियाणांचे दर वाढून शेतकऱ्यावरती पुन्हा एकदा संकट निर्माण झाल्याचं आपल्याला आढळतंय. आपल्यासोबत शेतकरी आहेत, खरेदीसाठी आलेले शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की जे दर वाढलेत त्याच्याबद्दल आपल्याला काय वाटतंय. नमस्कार.
नमस्कार, शंकर माने, राहणार शिये.
विनायक विठ्ठल चव्हाण शिये.
शेतीचं काय आता तशी परवडत नाही महागाईमुळं. भांगलेचं पण नांगरणीचं हे अवकाळी पाऊस, खताचं दर, त्यामुळे शेती परवडतच नाही. त्याच्यामुळं सगळं आता शेती तोट्यातच आहे.
अवकाळी पावसानं नुकसान झालं, त्यात बी बियाणांचे दर वाढले.
अवकाळी पण झालं, बी बियाणे वाढले, नांगरट वाढले, डिझेल वाढलं, त्याच्यामुळे शेती परवडतच नाही.
आता आता शेती परवडत नाही म्हणजे बी बियाणं पण महागलेलं आहेत आता सध्या. त्यामुळं शेतकऱ्यावर एवढं मोठं प्रसंग आलेला आहे की आता बी बियाणं मिळत पण नाहीत. आता एक एक वेळा असं झालं की एक एकदा पेरून परत आणि आता परत पेरायची पाळी आलेली आहे.
अनिल आबाजी सुतार, राहणार कोल्हापूर.
शेती पदवीधर सहकारी खरेदी विक्री संघ कोल्हापूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत खरेदी विक्री संघाचे विक्री करणारे विक्रेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की बी बियाण्यांची जी दरवाढ झालेली आहे ती कोणकोणत्या बियाणांची दर वाढली आहेत आणि ते कसे आहेत जाणून घेऊया.
अनिल आबाजी सुतार, राहणार कोल्हापूर. शेती पदवीधर संघातून मी विक्रेता म्हणून सेल्स मॅनेजर आहे हा इथं. ह्यावर्षी जरी शेतकऱ्यांचं नुकसान आलं, अवेळी पाऊस पडल्यामुळे जरी नुकसान झालं असेल तरी पेरणीचं रेग्युलरपणा सध्या झालेला नसून तरी बी बियाण्याचे जे आता विक्री चालू आहे ते गेल्या वर्षाच्या तुलनेने 5-10 रुपये चढ आलेले आहे. तरी शेतकऱ्या लोकांना अन्याय होऊ नये म्हणून आम्ही शेतकरी पदवीधर संघाकडून आम्ही कमी रेटमध्ये शेतकऱ्या लोकांना विकत देत होतो. आमच्या संघाच्या दुकानात कमी रेटमध्ये विकत असूनसुद्धा संघातर्फे आम्ही शेतकऱ्यांना सूट देत आहोत.
कोणकोणत्या बियाणांच्या दरामध्ये वाढ झालेली आहे?
सध्या अस्मिता, YSR, वाडाकोलम किंवा मधुमती किंवा 64 एक काडी जी बी बियाणे आहेत त्याच्यामध्ये तर भरमसाठ वाढ झालेली आहे.
पूर्वी काय दर होता आणि आत्ता काय आहे?
पूर्वीच्या रेटमध्ये एक काडी होता तो 300पर्यंत होता, तोच आता 400 450 रुपये झालेला आहे. आणि रेग्युलर जी विकत असताना म्हणजे जे रेग्युलरपणा जे विकतो आहे त्या ह्याच्यामध्ये 10-15 रुपये पर किलो वाढलेलं आहे.
त्याचबरोबर सोयाबीन असेल, भुईमुग या बियाणांमध्ये काहीतरी दरवाढ झालेली आहे का?
सोयाबीन याच्यामध्ये दरवाढ 10 रुपये 5 रुपये वाढलेले आहे. तरी पण राज्य सरकारनं एक चांगली योजना चालू केलेली आहे. सध्या शेतकऱ्या लोकांना अनुदान दिलेलं आहे, 60% ते 70% अनुदान दिले आहे. जे लोक आमच्याकडे येतील शेतकरी, त्या लोकांना आम्ही स्पष्टपणे सांगतोय तुम्हाला अनुदान आहे, ते शेतकरी संघात विकत आहेत तरी तुम्ही तिकडून घ्या असं आम्ही विनंती करतोय सध्या.
आपण पाहिलं की अवकाळी पावसाचं जे संकट ओढावलं त्यातून शेतकरी उभा राहिलाच, पण आता बी बियाणांमुळेही त्याच्यावरती आणखीन एक संकट उभा राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण अनेक संघांमध्ये शासनाने योजनाही राबवल्या आहेत ज्यामधून त्यांना दरवाढीमध्ये सूट मिळणार असल्याचंही आपल्याला आढळलं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.